नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण इतिहासातील महत्त्वपूर्ण वृत्तपत्र बघणार आहोत, जे की तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, तत्वबोधिनी हे वृत्तपत्र हे कोणी सुरू केलं होतं? रवींद्रनाथ टागोर यांनी. व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र कोणी चालू केलं? दादाभाई नौरोजी. रास्तगोप्तार Dadabhai Naoroji. New India Bipinchandra Pal. New India Annie Besant. Young India Mahatma Gandhi. Indian Mirror हे वृत्तपत्र कोणी चालू केलं होतं? D. D. Sen. The East Indian हे कोणी चालू केलं? Henry Derozio. Indian Opinion Mahatma Gandhi. National Herald हे वृत्तपत्र कोणी चालू केलं होतं? पंडित नेहरू. खूप महत्त्वाचं वृत्तपत्र, हे अनेक ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे हा. बघा, 11 नंबरचा प्रश्न आहे, इंडिपेंडन्स हे कोणाचं आहे? पंडित मोतीलाल नेहरू. अल हिलाल कोणाचं आहे? मौलाना आझाद. अल बलाग मौलाना आझाद. कॉमन will कोणाचं आहे? Annie Besant. Bharat Mata Ajit Singh. Hindusi Subramaniam Iyer. Searchlight कोणाचं वृत्तपत्र आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सोमप्रकाश ईश्वरचंद्र विद्यासागर. बघा, 19 नंबरचं वृत्तपत्र बघा, पंजाबी पीपल लाला लजपतराय. विहारी विदा सावरकर. संवाद कौमुदी राजा राममोहन राय. हे वृत्तपत्र अनेक परीक्षेमध्ये विचारले गेलं आहे. संवाद कौमुदी कोणाचं आहे? राजा राममोहन रॉय. बॉम्बे Chronicle Pherozeshah Mehta. Bengali Surendranath Banerjee. The Bengal Herald हे वृत्तपत्र कोणाचं आहे? राजा राममोहन रॉय. हिंदुस्तान रिव्ह्यू SP Sinha. अखबार ए आझम कोणाचं वृत्तपत्र आहे? हरिकृष्ण लाल. हिंदुस्थानी वकील JP Verma. कोरेड मोहम्मद अली. बघा, 29 नंबरचं वृत्तपत्र आहे हमदर्द मोहम्मद अली. गदर लाला हरदयाळ. हे पण वृत्तपत्र अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेलं आहे. Vanguard M. N. Roy. Mirat ul Akhbar Raja Rammohan Roy. Udbodhan Swami Vivekananda. Prabuddha Bharat doctor Babasaheb Ambedkar. Revolutionary Sachindranath Sanyal. Kirti Santosh Singh. Brahmabodhini Umeshchandra Dutt. 38 नंबरचं वृत्तपत्र बघा, सुलभ समाचार केशवचंद्र सेन. बांगलार कथा सुभाषचंद्र बोस. इंडिया सुब्रमण्यम भारती. 41 नंबरचं वृत्तपत्र बघा, the Indian Spectator Behramji Malabari. Indian फील्ड किशोरचंद मित्र, अबला बांधव द्वारकानाथ गांगुली, फ्री हिंदुस्तान तारकानाथ दास, परिदर्शक बिपिनचंद्र पाल, जन्मभू पट्टाभी सिद्धरामय्या, मुंबई समाचार कोणाचं आहे? फरदुनजी मर्झबान. तलवार, तलवार वृत्तपत्र कोणाचं आहे? वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय. लीडर कोणाचं आहे? पंडित मदन मोहन मालवीय. फख्तून खान अब्दुल गफार खान. Indian Majlis Arvind Ghosh. Indian Socialist Shyamji Krishna Varma. Vande Mataram Arvind Ghosh. Vande Mataram Lala Lajpat Rai. Vande Mataram Madame Cama. बघा कोणकोणत्या ठिकाणावरून कोणकोणतं वृत्तपत्र चालू केलं हे बी लक्षात ठेवा. नवजीवन समाचार महात्मा गांधी गुजराती भाषेत. युगांतर भूपेंद्र दत्त आणि बारिंद्र घोष. संध्या भूपेंद्र दत्त आणि ब्रह्मबांधव बंडोपाध्याय. अमृत बाजार पत्रिका शिरीषकुमार घोष आणि ML. वंगभाषी बाबू जोगेंद्रनाथ बसू. क्रांती हे कोणाचं कोणाचं होतं? मिरजेकर आणि जोगळेकर व घाटे या तिघांचे मिळून क्रांती होतं. आणि शेवटचं वृत्तपत्र बघा प्रताप, हे दैनिक आहे, गणेश शंकर विद्यार्थी कानपूरमधून. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे वृत्तपत्र हे तुम्हाला अनेक स्पर्धा परीक्षामध्ये हे विचारले जाऊ शकतात. लेक्चर आवडले असेल तर तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.